Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चैत्र पूर्णिमा 2025 व्रत, पूजा मुहूर्त, महत्त्व, लक्ष्मी प्राप्ती सटीक उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असून चैत्र महिन्यातील शेवटची तिथी चैत्र पूर्णिमा आहे व ही तिथी विशेष महत्त्वाची मानली जाते. चैत्र पूर्णिमा ह्या दिवशी हनुमान जयंती, सत्यनारायण व्रत व पुण्यस्नानाचे विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केल्याने सुख समृद्धी व शांती राहते. या दिवशी उपवास केल्यास फळप्राप्ती होऊन मनोकामना पूर्ण होतात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजींचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी हनुमान जयंती साजरी करतात. हनुमानजींना पूजा केल्यास सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान व दान धर्म करणे शुभ मानले जाते. चैत्र महिना संपला की वैशाख महिना सुरू होतो. हिंदू धर्मामध्ये सर्वात पुण्याचा महिना वैशाख हा मानला जातो. या दिवशीपासून वैशाख स्नानाची सुरुवात होते. चला आता आपण बघूया चैत्र पूर्णिमा ह्या दिवसाचे महत्त्व काय आहे. चैत्र महिन्यामध्ये हनुमानजीच्या स्तुती केल्याने पितरांना तर्पण व दान करण्याचे महत्त्व आहे. 12 एप्रिल ह्या दिवशी चैत्र पूर्णिमा आहे. या दिवशी काही शुभ योग जुळून येत आहेत. पंचांगानुसार चैत्र पूर्णिमा तारीख व शुभ मुहूर्त. पूर्णिमा तिथी सुरुवात 12 एप्रिल सकाळी 3:32 पासून सुरू होत असून समाप्ती 13 एप्रिल सकाळी 5:52. त्यामुळे पूर्णिमा तिथी व्रत 12 एप्रिल ह्या दिवशी ठेवायचे आहे. शुभ मुहूर्ताची वेळ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, आपण तिथे बघू शकता. चैत्र पूर्णिमा स्नान दान शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त 12 एप्रिल सकाळी 4:29 पासून सकाळी 5:14 पर्यंत. अभिजित मुहूर्त सकाळी 11:56 ते दुपारी 12:48 पर्यंत. हे दोन्ही मुहूर्त खूप शुभ आहेत. चैत्र पूर्णिमा महत्त्व. भारतीय संस्कृतीमध्ये चैत्र पूर्णिमा विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी हनुमान जन्म उत्सव साजरा करतात. या दिवशी गंगा स्नान करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. भगवान विष्णू, माता लक्ष्मी व हनुमानजीची पूजा करतात. पौर्णिमा आहे त्यामुळे सत्यनारायण भगवान यांची पूजा करतात. दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. चैत्र पूर्णिमा पूजा विधी. चैत्र पूर्णिमा ह्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून पवित्र नदीमध्ये स्नान करावे. जर शक्य नसेल तर घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे गंगाजल घालून स्नान करावे. मग व्रतसंकल्प करावा. चौरंगावरती लाल रंगाचे कापड घालून त्यावरती भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा फोटो ठेवावा. मग फोटोला चंदन, रोली, कुंकू, अक्षता अर्पित करावा.
फुलं, फळं, मिठाई अर्पित करावी. खिरीचा भोग दाखवावा, शुभ मानले जाते. तुपाचा दिवा लावावा. कनकधारा स्तोत्र व विष्णू मंत्र जाप करावा. मग भगवान विष्णू व माता लक्ष्मीची आरती म्हणावी. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पुण्य प्राप्त करण्यासाठी काय करावे? चैत्र पौर्णिमेला स्नान दान करा. या दिवशी सत्यनारायणाची पूजा करतात. परिवारातील लोकांनी सत्यनारायणाची कथा ऐकावी, त्यामुळे विष्णू कृपा मिळते. खीर व मिठाईचा भोग दाखवतात. विष्णू मंत्र जाप करणे शुभ मानले जाते. चैत्र पूर्णिमा ह्या दिवशी माता लक्ष्मीला बत्ताशाचा भोग दाखवा. बत्तासे शांती व शुद्धताचे प्रतीक मानले जाते. नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा तिथी आहे, त्यामुळे माता लक्ष्मीला बत्ताशेचा भोग दाखवल्यास सौभाग्यामध्ये वृद्धी होऊन सुख शांतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. बत्ताशाचा भोग दाखवल्याने शुक्रदोषापासून छुटकारा मिळून भाग्योदय होतो. चैत्र पूर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीला केशरची खिरीचा भोग दाखवा. चैत्र पूर्णिमा ह्या दिवशी माता लक्ष्मीला केशरच्या खिरीचा भोग दाखवल्याने मनोवांछित फळाची प्राप्ती होते. केशरची खीर माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे व त्यामुळे माता अन्नपूर्णाची कृपा मिळून दारिद्रता निघून जाते. चैत्र पूर्णिमा ह्या दिवशी माता लक्ष्मीला नारळाचा भोग दाखवा. नारळाला श्रीफळ म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे फळ माता लक्ष्मीला द्यावे. असे म्हणतात की पृथ्वीवरती भगवान विष्णू व माता लक्ष्मींनी पहिल्यांदा नारळाचे झाड लावले होते. ह्याचा भोग दाखवल्यास भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.